Abhishek Sathe या 18 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली आणि तेव्हापासून सोशल मीडियावर एकसारखी या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. अनेक रील स्टार यांनी याबाबत स्टोरी करून त्याच्या मृत्यूला मुलगी जबाबदार असल्याचे सांगितले, तर अनेकांनी तो गुन्हेगारी क्षेत्रात असल्याचे सांगत अनेक चर्चांना उधाण आले होते. अभिषेकचा मृत्यू झाला त्यावेळी इंस्टाग्रामवर त्याचे साधारण 1.5 लाख फॉलोअर होते. पण त्याच्या मृत्यूची बातमी समजली आणि त्याचे व्हायरल होणारे व्हिडिओ पाहता पुढील 2 ते 3 दिवसात त्याचे 2.5 लाखांच्या पुढे फॉलोअर झाले आहेत. पण हे पाहण्यासाठी तो या जगात नाही. मात्र हा अभिषेक साठे कोण, तो खरंच गुन्हेगारी क्षेत्रातील होता का, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील रुई या गावातील रील स्टार अभिषेक साठे उर्फ आभ्या याने आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली आणि या घटनेने सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. अभिषेक साठे याने एका मुलीमुळे आत्महत्या केली असे काहींनी सांगितले, तर तो गुन्हेगारी क्षेत्रात असल्याचे काही रील स्टार यांनी आपल्या रीलच्या माध्यमातून सांगितले. मात्र या घटनेची आम्ही घटनास्थळावरून माहिती घेतली असता सत्य परिस्थिती वेगळीच असल्याचे समजले. काही रील स्टार सांगतात की अभिषेक साठे हा गुन्हेगारी क्षेत्रातील होता, परंतु असे काहीही नव्हते. अभिषेक साठे याच्यावर कोणत्याही पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारचा एकही गुन्हा दाखल नाही, तसेच गुन्हेगारी क्षेत्राशी त्याचा कोणताही संबंध नाही. मग जे लोक त्याला गुन्हेगार म्हणतात ते कोणत्या आधारे, ते देखील आपण समजून घेऊ. त्याचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये त्याने जी हेअरस्टाईल केली आहे तशीच हेअरस्टाईल आणि राहणीमान कोल्हापूर येथील एका गुन्हेगाराची होती, ज्या व्यक्तीचा काही महिन्यांपूर्वी कोल्हापूर येथे खून झाला होता. तो अवघ्या 22 वर्षाच्या मुलाचा, त्याचे नाव कुमार गायकवाड. कुमार गायकवाड हा गुन्हेगारी क्षेत्रातील होता. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल होते, तर त्याच्या अवतीभोवती 50-100 मुलांचा घोळका नेहमी असायचा. त्यामुळे सतत त्याची सोशल मीडियावर चर्चा असायची. मात्र त्याचा आणि रील स्टार अभिषेक साठे उर्फ आभ्या याचा कोणताही संबंध नाही. पण या दोघांची मिळतीजुळती शरीरयष्टी, हेअरस्टाईल आणि साधारण मिळतीजुळती चेहरापट्टी यामुळे हा तोच गुन्हेगार असावा असा तर्क बांधत त्याला गुन्हेगारी क्षेत्राशी जोडले गेले. त्याचे तशाच आशयाचे व्हिडिओ अनेक रील स्टार यांनी बनवले आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केले गेले.
दुसरा मुद्दा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे तो म्हणजे अभिषेक याने एका मुलीसाठी स्वतःचे जीवन संपवले असल्याचे अनेक रील्समधून सांगितले जात आहे. मात्र तेही साफ खोटे आणि चुकीचे आहे. अभिषेक याचे 8 महिन्यांपूर्वीच लग्न झालेले होते. दोघेही सुखाने आणि आनंदाने संसार करत होते. प्रत्येक घरात जसे किरकोळ वाद होतात तसे वाद त्याही दोघांमध्ये झाले असतील. याचा अर्थ त्याच्या पत्नीने त्याला फसवले असा होत नाही. त्याच्या या टोकाच्या निर्णयाचे कारण त्याच्या घरच्यांना आणि जवळच्या मित्रांनाही अजून समजलेले नाही. मात्र शेकडो किलोमीटर दूर राहणाऱ्या आणि अभिषेकला न ओळखणाऱ्या रील स्टार यांनी त्याच्या पत्नीला दोषी ठरवत आणि त्याला गुन्हेगार म्हणत स्वतः प्रसिद्धीत येण्याचा केविलवाना प्रयत्न केला असल्याचे दिसत आहे. अभिषेकच्या जाण्याने त्याचे आई वडील, आजोबा आणि पत्नी हे पूर्णतः तुटून गेले आहेत. अशातच त्याला गुन्हेगार घोषित करणाऱ्या आणि त्याच्या पत्नीला दोषी ठरविणाऱ्या अर्धवट रील स्टार यांनी आपल्या उचापती थांबवून त्याच्या कुटुंबाला आणखी दुःख देणे थांबवावे अशी भावना अभिषेकच्या मित्रपरिवारातून व्यक्त होत आहे. चुकीची माहिती देऊन अभिषेक आणि त्याच्या कुटुंबाची बदनामी करणाऱ्यांवर काय कारवाई करावी याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.